Amravati महानगरपालिकेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आपली ताकद दाखवून दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे नेते आमदार संजय खोडके, आमदार सुलभा खोडके आणि त्यांच्या मुलीने गाडगेनगर येथील प्रगती शाळेत प्रभाग क्रमांक 2 साठी मतदानाचा हक्क बजावला. मतदानानंतर आमदार संजय खोडके यांनी विजयाचा विश्वास व्यक्त करत मनपावर राष्ट्रवादी काँग्रेसचाच ध्वज फडकणार असल्याचा दावा केला आहे. अजित पवार गटाचे सर्वाधिक उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असल्याने महापौरही राष्ट्रवादीचाच होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. दरम्यान मतदान केंद्रावर समर्थकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली असून कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. अमरावतीत लोकशाहीच्या या उत्सवात मतदारांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळत आहे.
प्रत्येक व्यक्तीला, तो लहान असो मोठा असो, एक मतदान करण्याचा अधिकार दिलेला आहे. त्या जनतेने, सर्वांनी, मतदारांनी आपला हक्क बजावला पाहिजे असं मी आजच्या दिवशी आवाहन करतो.
मोठा कौल आपल्या पक्षाकडे दिसून पडत आहे, कसं पाहता?
सुरुवातीपासून आम्ही जो आमचा प्रचाराचा आणि सर्व नियोजनाचा वेग होता, आम्ही 85 उमेदवार उभे केले होते, 2 उबाठासोबत युती केली होती आणि आज जे चित्र दिसते ते आम्ही चांगल्या पद्धतीचं आम्हाला यश मिळत सर्वात मोठा पक्ष म्हणून अमरावती महानगरपालिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राहील हे आम्हाला एकदम 100% विश्वास आहे.
आणि नेमकं महानगरपालिकेच्या वरती झेंडा कोणाचा राहील?
100% झेंडा NCPचाच राहील, कारण की सर्वात मोठा पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष समोर येईल.
अमरावती महानगरपालिकेची निवडणूक उभी झाली, चालू झाली त्या दिवसापासून या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रचाराला सुरुवात केली होती. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की गेल्या 6 वर्षापासून अमरावती महानगरपालिका, कारण 4 वर्ष झाले महानगरपालिकेची निवडणूक झाली नाही, परंतु या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून अमरावती शहराचा विकास करत असताना महाराष्ट्र शासनाकडून जास्तीत जास्त पैसा आणून त्या ठिकाणी विकास करण्याचं मी काम केलेलं आहे. आणि हेच आव्हान पुढे सांगितलं की या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ चिन्हाचं बटन दाबून जास्तीत जास्त उमेदवाराला या ठिकाणी नगरसेवक म्हणून निवडून द्या. आज आपल्याला माहिती आहे अमरावती शहरामध्ये फक्त एकमेव असा पक्ष आहे की त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि फक्त एक ठिकाणी आम्ही आघाडी घेतली आहे 2 मशालशी, आणि असे 87 उमेदवार आम्ही अमरावती महानगरपालिकेमध्ये उभे केले आहे. 87 उमेदवार या ठिकाणी उभे आहे आणि या ठिकाणी सर्वांना आवाहन केलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ चिन्हाचं बटन दाबून आपण मतदान करावं, सर्वांनी मतदानाला जावं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ म्हणजे विकास आणि फक्त विकास म्हणून या ठिकाणी सर्व माझ्या मतदार बंधू भगिनींना विनंती आहे, येणाऱ्या आजच्या दिवशी आपण सर्वांनी मतदान घड्याळाचं बटन दाबा, निश्चितच विकास झाल्याशिवाय राहणार नाही आणि होणार. धन्यवाद.